टांग टाकून जाणारा सेक्रेटरी मात्र आज बराच वेळ ग्रामपंचायतच्या ऑफिसमध्ये थांबलेला होता आणि आज मीटिंग होती आणि सरपंच सुद्धा येत आपल्या समोरच्या वरांड्यात येत जरा घालत होता, कारण आज त्याचं मेंटल भडकलेलं होतं. कारण आज मीटिंग होती आणि मीटिंगला मेंबर काय आलेले नव्हते आणि ग्रामपंचायतचा जो शिपाई आहे महादू, हा ग्रामपंचायतच्या समोर असणाऱ्या गटारीवर जी काही दगडी दगडी फरशी होती, त्या दगडी जी फरशी होती, जी पायरी होती, त्या पायरीवर बसून बिड्या पेत होता. इकडं सरपंचाचं मेंटल भडकलेलं होतं, राग आला होता, रागामध्ये येरझाऱ्या घालत होता आणि तेवढ्यात महादूकडे बघितलं आणि महादूला हा सरपंच, महादू आज मीटिंग आलं व्हायची आणि मेंबर कुठे बघा मी झोप. अरे तू सांगितलंय का? मी घरोघरी जाऊन सांगितलंय हो, पंधरा तीन वर झालं घरोघरी जाऊन सांगितलंय, पण अरे मग पंधरा तीन वर झाले पण आज सांगितलं का आज मीटिंग आहे, गेलोच नाही का? जा लगेच लगेच लागू लाग जा आणि सगळ्या मेंबरांना घेऊन त्यांनी ये. आता इतका वेळ झालेला होता, सात वाज सात वाजून गेले होते आणि महादूला ऑर्डर मिळाली होती मेंबर गोळा करण्याची आणि महादूकडे आता काही पर्याय नव्हता आणि म्हणून महादू आता बळच उठला, घड्याळाकडे बघितलं, कारण बराच वेळ झाला होता आणि ह्या वक्ताला मेंबरांच्या घरी जायचं म्हणजे जरा टाइम बेकारच, कारण ह्या वक्ताला कुणी खाऊन बसलेला असतो तर कोणी पिऊन बसलेला असतो आणि त्यामुळं हा टाइम बेकार. पण आता सरपंचाची ऑर्डर मिळाली होती, महादूकडे पर्याय नव्हता आणि महादू आता मेंबर गोळा करण्यासाठी निघाला. पहिलं मेंबर होतं जे ते म्हणजे बादशाह लोहार. लोहाराच्या गल्लीला महादू आला, हे दरवाजासमोर उभा राहिला आणि बघतो तर त्या बादशाह लोहाराची बायको अशी दारात उभं राहिली. महादू माझ्याकडे कुठे मीटिंगला मिटिंगला बोलायला आता काय मीटिंगला बोलायला अरे बाबा, आणि आमचं मेंबर झोपले गेले, निजलं. आणि असं कसं निजलं, आणि असं कसं काय निजत नाहीत काय माणसं? अरे आमच्या पंचाची झोप लय कवळी, तू इथं या कोपऱ्यावर अशी नसेल तवा डोळा लागला, वार डोळा असा कसा लागला. बर काय म्हणतो, आज मीटिंग आहे, सरपंचांनी बोलवलंय. बरं आज कर बाबा, आज कर, उद्या ये. उद्या मीटिंग आज आणि उद्या काय करू? बरं आज कर, तुझी या दोन चार हाळ्या दे आणि जर उठलं तर जर मग घेऊन म्हणली आम्हाला काय, मला काय घेऊन म्हणले घेणं देणं. मग महादू आपला आत गेला, वाड्यात गेला, बघतो तो सीन असा, हे बापसाब लोहार दोन चार वाकडा त्याच्यावर झोपलेलं आणि चादर अशी सोलापुरी चादर अंगावर घेतलेली आणि असं घोरतय आणि घोरल्याबरोबर वरची तोंडावरची चादर लप्पा. जणू का एखाद्या गवयानं असा खरवून लावावा असा त्याने आवाज चालू केला होता की गेलं तिथं म्हणलं बापसाहेब अ बापसाहेब आता झालं असं की जणू काय अशी एखाद्या तंबुऱ्याला ताण लावावी तशी ताण लागलेली आणि त्याच्यामध्ये या महादूचा आवाज, त्या तबलजीला अशी तंबुऱ्याच्या साथ मिळव तसं एक साथ त्यांची जुगलबंदी चालू झाली. हे म्हणलं बापसाहेब असं झालं. आणि परत दोन चार हाळ्या दिल्यावर हे काय उठणं असं दिसल्यावर महादूने असं जोरात एक हाळे मारले, बापसाहेब. तेवढ्यात अशा दोन तीन तारा तुटल्या, कोण हे असं उठून बसलं. अहो मी महादू शिपाई की महादू मिटिंगला बोलवायला मीटिंग आता मीटिंग काढली का या वाजता? मीटिंग आहे खरं, पण मी झोपलो की आता ही उठलंय, तोंडावरची चादर काढून बसलोय, बोलतोय, म्हणतोय मी झोपलोय का, ह्याला उठवायचा कसा? हा प्रश्न महादू पुढे पडला होता. आणि मग नाही नाही मीटिंग बिटिंग काय नाही, मला झोप आली, कसली मीटिंग असं नाही फिटिंग असं काय नाही, मी झोपतोय मला, मी झोपायला लागला तर ही उठणार नाही हे असं महादूच्या लक्षात आलं. पण महादूला एक या बापसाब लोहाराची खोड माहिती होती आणि ती अशी की बापसाब लोहार म्हणजे चहाचं विलक्षण तलपी माणूस. हे चहा म्हणलं की मेलेलं उठून पाहिजे बस मग. आणि म्हणून आता ही येणार नाही म्हटल्यावर महादू म्हणलं तुम्ही आला असता तर बरं झालं तो बेत वाईट बरा होता. बेत म्हणलं ही टवकर चहा तर बिस्किट बिस्किट चल फळफळ सगळं चल की म्हणला, लगेच उचललं कोदाडी की त्याच्या पुढं वाड्याच्या बाहेर. अरे मग मला तुम्ही हो पुढे म्हणला, मी बाकीचं मेंबर गोळा करून आलो. बरं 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 मी जातो म्हणले तुझा पुढं. आता की दुसरं मेंबर म्हणजे रामा धायगुडे. रामा धायगुडे नावाचं मेंबर होतं, पंच होतं ग्रामपंचायतचं. आणि ह्या वक्ताला त्याच्या घरी जायचं म्हणजे लय विलक्षण वेगळं काम होतं, कारण या वक्ताला रामा धायगुडे म्हणजे टाकी फुल.
आता ह्याच्याकडे जायचं कसं हा प्रश्न पडला. पण महादूने विचार केला, जर कोरम अपुरा पडला, पंच कमी पडलं तर ह्याच्याकडे यायचं, असा विचार करून रामा धायगुड्याचं घर वर्ज्य करून हा आपला महादू शिपाई पुढच्या शंकर अण्णाच्या घरी आला. शंकर अण्णाच्या वाड्यासमोर आल्याबरोबर शंकर अण्णाच्या बायकोनं बघितलं, असं कंदील लावून ती उभा होती दारामध्ये, दोन्ही चौकटीला हात ठेवलं आणि म्हणे, महादू अरे इकडे कुठं काय मिटिंगला मिटिंगला बोलायला आला का? होय जी, मिटिंगला बोलवायला आलो. अरे मिटिंगला, अरे मिटिंगला म्हणून गेले की रे भाई, मिटिंगला मिटिंगला म्हणून गेले आणि चावडीवर का पोहोचलाय? तुला किती वेळ झाला रे? असं झालं असेल का अर्धा अर्धा तास, अर्धा तास, अरे चांगलं दोन तास झाले की रे गेलेलं, मिटिंगला म्हणून गेले. मला हे हे गप्प का नाही, हे म्हणलं कुठे गेलं असतं? तुला कुठे गेलं असतं? अरे जायचं तिथंच गेलं असतं ना. तुला माहिती नाही, तुला ठाव नाही म्हणजे साऱ्या गावाला ठाव आहे, म्हणजे तुला ठाव नाही. गेलं असतं जायचं ते तिथं चंपा पलटणीच्या. असं म्हणताय, असं कर, असं कर, लागला चंपा पलटणीच्या घरी जा, तिथं आहे का बघ, आणि तिथं असलेलं हित सांगा ये, मग चांगली मिटिंगच काढते बाहेर. म्हणजे आता महादू पुढं पंच गोळा करायचं काम, पण त्या बाईने तिसरंच काम लावलं होतं, चंपा पलटणीच्या घरी जायचं. आता नाही जा तो बाई पिष्टान तापल्यामुळे तापली होती. आणि ह्याने आता चंपा पलटणीचं घर तरी काय जवळ का, हे दोन आळ्या ओढून नदीच्या कडे निवांत एका कडेला घर ही निघालं, ही निघालं गेलं दरवाज्यात गेलं असं बघतो तर सीन असा, हे शंकर अण्णा हे शंकर अण्णा असं झोपाळा बसलेलं, झोपाळा असं मारलं उठलं, हे बाई झोपाळा बसलेले, पानाची देठ बिठ फोडायचं काम चालू असलेलं, आणि चंपावर भिंतीला अशी पाठ टेकून बसलेली, गुडघा असा वर केलेला, गुडघ्यावर टोपर, हाताचा मुलगा गाळावर ठेवलेला, गुलू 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 गुलू. हे गेलं दारात, आत जात आत कुठं जात, बाहेर दार असो काय कानावर येतंय का, असं बघत होतो. आणि तेवढ्याच्या शंकर अण्णाने ज्याला बघितलं, ताटकन झोपलं म्हणून मारलं, मारू इकडं कुठं आज तुमच्याकडे चालतो घरी घरी गेलता काय होय जी. आमच्याकडचं काय म्हणलं ते असे, ते म्हणले तिथं जा, तिथं आहे का बघ, आणि तिथं असलेलं हिथं सांगायले. हा असं काय तू तिथं जा, मी हिथं नसल्याचं तिथं सांग, आणि तिथं सांगितलेलं सांगायला चालून दे, मी निघालोच. आता एवढ्या वेळ भीतीला पा टिकून बसलेली चंपाबाई जरा पुढं सराटी म्हणली, ओ राज काय म्हणला असा मीटिंग कधी नाही पंधरा तीन माराने आला असा गोड मुलाचं केले दोन घास खावा का मीटिंग. आणि मग आता ह्या महादूला वाटलं ही काय चंपाबाई पंचाला सोडीत नाही. ते म्हणलं जाधव जाधव साचा जाधव जाधव कपडे मोठे तुला काय करायचंय मीटिंग का फिटिंग म्हणजे तू चालतो म्हणली. हे म्हणलं आता चतुर्थी चांद उगवायला अजून टाइम, असा मीटिंग करून चांद उगवायला तुझ्यापाशी येतो म्हणे. असं म्हणून शंकरांना चावडीवर निघालो. आता हा निरोप घेऊन महादूला कुठं जायचं घरी शंकरांना. शंकरांनाची बायको असं तापलेली होती, अशी एरजरा घालीत होती. ही गेलं म्हटलं त्या महादूला बघितलं हाय ते करा तिथं. शिव म्हणली, तो म्हणला नाही जी नाही जी असं म्हणलं. अहो मी बाई मी बाई माझ्या बहिणीच्या मनात पाप आलं, जा बाबा हिने दरवाजा लावून घेतला आणि आपला महादू शिपाई पुढच्या पंचाकडे निघाला. पुढचं पंच म्हणजे हे कर्नाटकातलं व देसाई अण्णा, हे महाराष्ट्रात जावं. हे काळा कुळकुळीत माणूस उघडा बंब असा ढेरी सोडत असा डेजवर असा येजा करत होता. हे माणूस मोठा असा गोळाची गोळा काळ ह्या तोंड मोठं मोठं नुसतं लुंगी लावलेली आणि येरजरा खाली होत. आणि लेवी बसून म्हणून पोती जी आहेत ना ती धान्याची पोती आतल्या गोडाऊन टाकायचं काम चालू होतं. आणि ही आपलं महादू गेलं आणि दारातून बघितलं पंच गेल्यास कसं असं कानोसा घेतोय तर ही लेवाट्या खाली काय झालं होतं.
आणि त्याने महादू महादू ये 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 महादू ये. हे महादू आतमध्ये गेलं. अरे बघतोस काय रे, ते धोत्र्याचा कोसा सोड, वर ये वर. त्याला उठलो, धोत्राचा कोसा सोडायचं, वर येते, चप्पल काढ. चप्पल काढली, वर गेलं. त्याला वाटलं डायरेक्ट पाटावर लगेच खायला देते का काय. हे गेलं ना आणि मग मला काय बघतो रे, मला दर्पणात बघितलं सर माझ्या तोंडाकडे ती हुजर होती होती हुजर. अण्णा तिकडं सरपंच मीटिंग मिटिंग गेलं दहा वर्ष हेच करता रे, मीटिंग फिटिंग सारखं सारखं काय बोलतो रे, मीटिंग फिटिंग आम्हाला मीटिंग का नवी का नवी काय रे, चल हाट. ते लगेच आपलं शर्ट काढला की गोणी गोणी वा आतमध्ये ठेवायचं काम चालू केलं आणि सगळं ठेवले, खंडीभर पोती त्याला आतमध्ये ठेवले आणि अंगाचा एकदम घामाघाम झाला, झेंडू फुटावा तसा घाम फुटला, सदऱ्यानं असं घाम पुसत पुसत आला. अण्णा मीटिंगला येत आहे बा. काय रे सारखं सारखं मीटिंग मीटिंग करतो, अरे वाजले किती आमच्या, आम्ही का तुम पोटात आमच्या पोटात काय अन्न का फिरणं आणि सारखं मीटिंग मीटिंग करतो रे, मग येत नाही काय बघतो रे तोंडाला, निघ सुट सूट म्हणल्यावर ह्याचा अर्थ नाही झाला आणि निघालं. हे निघालं हे झेंडू फुटावं तसं घाम फुटून तर त्यांनी काम केलं आणि त्याला म्हणलं सूट. अहो म्हणला अण्णा ते मीटिंग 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 काय नको रे सांगून ना तुम्ही ना ऐकतच नाही, निघा मला निघा निघा म्हणलं की मागून निघाला निघाला की थोडा पुढे गेलेलं नाही, इकडे ये असं कर एक काम होतं. काम म्हटलं की अंगावर काटा तुटला, अजून काय काम लावतोय काय म्हणलं की ये बघ हे अस्कर ते मोठला जरा बैलाला खांदे आलेले आहे, तर दुसरी बैल बघ मला कुठं गावात भेटते का. अहो म्हणला अण्णा मीटिंगला वेळ झाला आहे तिकडं, ते सरपंच चिडले हो माझ्यावर भरपूर. अरे म्हणला तुम्ही त्या सरपंचाचे काम आहे तर आमच्या घरातली गाडी इकडची तिकडे कडे सरपंचाच्या गोट्याचं शेण काढणार तुम्ही. अहो पण म्हणला अण्णा तुमची पण खंडीभर पोती ठेवू लागलो मी, अरे काय मनाने ठेवले काय, जेव्हा सांगितलं तेव्हा हात लावा रे, निघ दहा एक तिथं दहा माणसं लावेल पण तू सूट असं म्हणून त्यानं त्याला घालून दिलं. बिचारा महादू पुढच्या पंचाकडे निघाला. पुढचा पंच म्हणजे जे पहिल्यांदा वर्ज्य केलेलं घर होतं रामा धायगुड्याचं, नाही लागणे रामा धायगुड्याच्या वाड्यासमोर हे आलं, पण वाड्यात जायला ह्याला काय धीर व्हायला, कारण ह्या वक्ताला रामा धायगुडे म्हणजे टाकी.
हे गेलं आतमध्ये, आतमध्ये गेलं, चपलाचा आवाज आला ना, वरून आवाज आला, कोण आहे खाली, कोण आहे? ते म्हणला मी महादू शिपाजी महादू मीटिंगला बोलवलं. महादेव वर यायचं, वर यायचं, महादेव वर. हे आपलं एखाद्या मंदिरात कसं पाय चपला त्या चपला सोडून असं वर जातं, तसं त्यांनी चपला सोडल्या आणि मस्तपैकी जिनावर सोडून गेलं सीन असा असं एक बाटली पूर्ण संपलेली, एक अर्धी, हे डोळं लाल झालेलं. आणि महादू गेल्यानंतर ह्या पंचाने बघितलं, राणा धगडी पंच बघितलं, आपण कोण? मी महादू शिपाजी महादू मीटिंगला बोलवलं, महादेव कसा घ्या. आम्ही कुणाची तरी वाट पाहतच होतो, घ्या. तुला मला ह्या पापात पडणार पापात पाप ऋषी मुनी घेत होत, महादेव घ्याच घ्या. अहो पण पण पंच महादेव घ्या, आमचा हात मोडू नका. महा खरं तर ना तुम्ही चुकून आमच्या ग्रामपंचायतीचे शिपाई महादेव, खरं तर तुम्ही ना सरपंच पाहिजे. पुढच्या मीटिंगला तुम्हाला सरपंच पदाला उभं करणार आणि हे पैसे वाटणार, हे दारू, हे सगळे टाईट वाटणार. आणि मतदान करायला माणसं कसे असे हवेतून गेले पाहिजे. मतदान झालं का नाही ह्या कानाचं त्या कानाला कळलं नाही पाहिजे. महादेव खरं तर तुम्ही आमची सरपंच, तुमचे पाय कुठे? पाय दाखवा. आमच्या माणसाने तुमच्यासारख्यांचं पाया पडलं पाहिजे असं म्हणलं बरोबर. ह्यांनी जे पाय दाखवून पाय तिथून काढता घेतला, हे धपा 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 खाली उतरलं, ती वर महादेव तो महादेव बसा. आता शेवटचं पंच राहिले म्हणजे तारा मावशी. तारा मावशी हे मस्तपैकी तारा मावशी, तारा मावशीकडे महादेव महादेव आलं, महादेव शिपाई तारा मावशीच्या घरी आलो की सीन असा. हे तारा मावशी बसलेली मधमध, हे चार पाच बायका अशा आडकाय साळकाय बसलेल्या, ही गप्पा झुडीत बसली. महादेव आला, महादेव आला आणि तारा मावशी म्हणलं, महादेव अरे महादेव इकडे कुठं रे, काय मिटिंगला मिटिंगला बोलावं का? मिटिंगला बोलावं आलो. अरे बाबा तू मिटिंगला बोलायला खरं, पण आज रोजी जरा घोटाळाच आहे रे. घोटाळा कसला माणूस घोटाळा म्हणलं तर घोटाळा आणि नाही म्हणलं तर घोटाळा नाही. ही घोटाळा याला काय करा. आणि मावशी सांगितलं काय झालंय त्याचं काय बाबा, आज रोजी आमच्या घरी आठ हजाराची म्हस व्याला झाली आणि तिला सोडून कुठं म्हणजे मिटिंगला येऊ याला झाली. बघ बाबा बघ म्हणली, गोट्यात जाऊन बघ तिचा काय नूर बघ, काय बघ काय काय चाललंय बघ म्हणली, तिला सोडून कशी म्हणजे मिटिंगला. बरोबर बरोबर. मग त्याने आपला कंदील घेतला आणि गोट्यात आली ही दोघ जण, तारा मावशी महादेव गोट्यात आले आणि हे जणू काय मोठं डॉक्टर असले असं सगळीकडं फिरून बघितलं, चापसून बघितलं आणि तारा मावशीला सांगितलं, तारा मावशी मीटिंग होईल, मीटिंग होती. दोन दिवस तरी काय म्हैस येत नाही म्हणले आणि मीटिंग होती. असं मीटिंग होती चल रे बाबा म्हणले. मग मला काय आणि मीटिंगला तिथं असलं काय आहे का म्हणली, फळ फळ सगळं आहे म्हणले, बिस्किट बिस्किट सगळं, चहा सगळं, चल रे बाबा म्हणले. आणि ह्याला काय असं एखाद्या म्हणजे इतका आनंद झाला त्याला आणि त्या तारा मावशीला घेऊन तो चावडीकडे निघाला. चावडीवर आला, तारा मावशीनं तिकडं ते चावडीवरचा जो काही लालटेन आहे तो त्याचा प्रकाश बघितला की आपला दिवा त्यांनी त्या ठिकाणी विझवला आणि जाऊन बसली तिथं त्या कट्ट्यावर. कट्ट्यावर बसल्यानंतर ती आपलं बापसापला वाढ ती इकडं आलेलं चहाचं रिलेशन तरी ते इथं येऊन पण झोपलेलंच होतो आणि त्याच्या तंबुऱ्याची तार सारखी चालत होती. तारा मावशी गेली त्याच्या शेजारी बसली, म्हणली अ घोरणार उठा, आज रोजी आमची आठ हजाराची म्हैस यायला झालेली असताना आम्ही मीटिंगला आलोय आणि इथं तुम्ही घोरताय. त्याला डबा किती पुढं सरायचं, डबा किती पुढं सरायचं, इतकं पुढं सरकलं पुढं भिंत आली, सरकताच येईना, ती भीतीला झोपलं पण तसंच झोपलं.
ह्या तारा मावशीला राहिलं नाही, तिने अशी डबी काढली, तपकिरीची डबी काढली, चिमटभर तपकीर घेतली, म्हणली सरपंच. हा सरपंच मेंटल आधीच भडकलेलं होतं, मेंबर काय गोळा होण्या. तारा मावशी ही काय तपकीर वाढायची वेळ आहे का? ती तारा मावशीवर खेकासलं. अहो म्हणली तुम्हाला वाढाय नाही देत, ही घ्या त्या घोरणाच्या कोंबा नाका. आणि ते पण वैतागलं होतं घरून, सरपंच पण वैतागलेलं होतं. त्याने घेतली अशी चिमेटची त्या बापसाब लोहाराच्या नाकात कोंबली, सटासट शिकट त्याचं उठलं. मला झाला का चहा, झाला का चहा? आता मग सगळी टाकून चहा म्हणलं की मग सगळ्यांनी एक मताने ठराव मंजूर केला, आधी चहा करण्यात यावा मग मीटिंग घेण्यात यावी. मग लगेच महादूने लगेच पातेलं वगैरे खंगाळलं, मस्तपैकी स्टोव भरला आणि मस्त चहा केला, सगळ्यांना चहा बी झाला. आणि सरपंचाने बघितलं कोणतरी दारातून सरकतंय खाली, कोण तिकडं तिकडं कोण आहे म्हणता, कोण तिकडं? तर हे आपलं चांद उगवला कधी बघायला चाललं होतं शंकरांना. चांद मला चंपा मावशीकडे जायचंय हो. चांद उगवला कधी बघतो, चांद काय नाही, चला आधी आपल्याला बसा, आज वाजता मला मीटिंग चालू करायची. आणि मग या ठिकाणी ते आले बसले आणि मग सर्वांनी या ठिकाणी मीटिंग चालू झाली. आणि मीटिंगचा मीटिंगच्या पुढं पहिला या ठिकाणी जो विषय होता तो म्हणजे पंधरा वर्ष झाली ग्रामपंचायत स्थापन होऊन तरी सुद्धा आपल्या ग्रामपंचायतीला आदर्श ग्रामपंचायतीचा पुरस्कार का मिळाला नाही, याच्यासाठी एक शिष्टमंडळ तयार करण्यात यावं आणि ते मुख्यमंत्र्यांच्या दरबारी पाठवण्यात यावं असा विषय या ठिकाणी घेण्यात आला. आणि सगळेजण म्हणाले चांगला विषय आहे, सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, सगळ्यांनी या ठिकाणी शिष्टमंडळ तयार केलं पाहिजे आणि आपलं जे काही कारण आहे ते मुख्यमंत्र्यांसमोर सादर केलं पाहिजे. आणि अशा पद्धतीने मीटिंग चालू आहे.